नमस्कार, तुमच्या सर्वांचं स्वागत करतोय आपल्या चॅनलवर. मित्रांनो, सध्या भारत देशामध्ये जे एक प्रकरण मोठ्या प्रमाणात गाजताना दिसत आहे, ते प्रकरण म्हणजे ग्वाल्हेर हायकोर्टामध्ये जो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा लागणार होता, तो जो पुतळा आहे तो त्या ठिकाणी बसू नका म्हणून काही जातीवादी वकील त्याला विरोध करत आहे. परंतु मित्रांनो, त्याच वकिलांच्या थोबाडीमध्ये चपराक मारण्याचं काम ऑस्ट्रेलिया देशातून होत आहे. कारण ऑस्ट्रेलिया देशामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या मूर्तीबद्दल मोठी अपडेट त्या ठिकाणावरून निघून येत आहे. त्या ठिकाणी ज्या दोन युनिव्हर्सिटी आहेत मित्रांनो, मेलबर्न युनिव्हर्सिटी व त्याचसोबत ऑस्ट्रेलियन नॅशनल युनिव्हर्सिटी ज्या आहेत ANU, यांच्याबद्दल एक मोठी माहिती निघून येत आहे. तर नेमकं काय माहिती आहे तुम्हाला संपूर्ण माहिती देणार आहे, परंतु तत्पूर्वी तुम्हाला विनंती असेल, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. मित्रांनो, एकीकडे आपल्या देशामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा बसू नका किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला मूर्त्यांना विरोध करताना दिसत आहे. मित्रांनो, त्यासोबत असं दिसून येत आहे की विदेश म्हणजे अमेरिका, ऑस्ट्रेलिया सारखे जे देश आहेत ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारावरती चालण्याचं काम करत आहे आणि फक्त विचारांवरती चालण्याचं काम करत नाही, तर ते जे आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांना जागतिक मंचावरती देखील प्रस्थापित करण्याचं काम करताना दिसत आहे. मित्रांनो, ऑस्ट्रेलियामध्ये मेलबर्न युनिव्हर्सिटी आणि त्यासोबत ऑस्ट्रेलियन नॅशनल युनिव्हर्सिटी म्हणजेच ANU ह्या दोन खूप मोठ्या युनिव्हर्सिटी आहेत. परंतु त्या ठिकाणी ज्या आहे मित्रांनो, मेलबर्न युनिव्हर्सिटीने खूप मोठं असं काम केलं आहे. त्यांच्या युनिव्हर्सिटीमध्ये त्यांनी एक विभाग चालू केला, त्या विभागाचं नाव आहे दक्षिण एशियन अध्ययन विभाग. या विभागामध्ये जे आहे मित्रांनो, त्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं जाती निर्मूलन काम जे होतं त्यावरती अध्ययन केलं जातं, त्यावरती त्या ठिकाणी संशोधन केलं जातं आणि त्यासोबत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी कशा प्रकारे सामाजिक समानता प्रस्थापित करण्यासाठी कार्य केले या संपूर्ण गोष्टींवरती त्या ठिकाणी संशोधन केलं जातं. आणि ह्या दोन्ही युनिव्हर्सिट्या ज्या आहेत मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे विचार जागतिक स्तरावरती मांडण्याचं काम त्यांच्या युनिव्हर्सिटीमार्फत करताना आपल्याला दिसत आहेत. त्याचसोबत मित्रांनो, प्रोफेसर कांचा एलियासारखे जे विचारवंत आहेत त्यांनी त्यांच्या स्वतःचं जे पुस्तक आहे वाय I am not हिंदूमध्ये जे आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या कार्याबद्दल माहिती दिलेली आहे. त्यासोबत या पुस्तकामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अनेक मुद्दे मांडण्यात आले आणि त्या मुद्द्यानुसार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जाती निर्मूलनासाठी कशा प्रकारे कार्य केलं किंवा कशा प्रकारे काम केलं याबाबत त्या ठिकाणी माहिती देण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. पुस्तक आहे मित्रांनो, यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे अनेक मुद्दे मांडलेले आहेत. ते पुस्तक आता ऑस्ट्रेलिया जे काही शैक्षणिक विभाग आहेत किंवा त्या ठिकाणी ज्या युनिव्हर्सिटी आहेत मित्रांनो, त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात चर्चेचा विषय बनलेला आहे. आणि त्याचसोबत ऑस्ट्रेलियामध्ये असणाऱ्या सिडनी जी युनिव्हर्सिटी आहे मित्रांनो, त्या ठिकाणी जे आहे बौद्ध समाज व बौद्ध समाजाबद्दल जे काय अध्ययन करता येईल ती संपूर्ण अध्ययन त्या ठिकाणी करताना आपल्याला दिसत आहे. आणि बौद्ध समाज किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या दृष्टीतून नवबौद्ध जे आहे या संपूर्ण गोष्टी त्यामध्ये ज्या आहेत मित्रांनो स्टडी केल्या जात आहेत. जेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बौद्ध धर्म स्वीकारला होता तेव्हा त्यांनी सांगितलं होतं की बौद्ध समाजामुळे, बौद्ध धर्मामुळे जे आहे या ठिकाणी सामाजिक समानता प्रस्थापित होईल आणि हाच मुद्दा घेऊन सिडनी युनिव्हर्सिटीमध्ये मोठ्या प्रमाणात संशोधन केलं जात आहे. गोष्ट तुम्हाला सांगणार आहे मित्रांनो, ती गोष्ट ऐकल्यानंतर तुम्हाला अतिशय मोठा धक्का बसू शकतो. कारण मित्रांनो, आपल्या भारत देशामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी संविधान लिहिलं आणि त्यांच्या संविधानाच्या हक्कानुसार जे आहेत आपल्या ठिकाणी जे आहेत मित्रांनो लोकांना त्या गोष्टी मिळाल्या, ज्यामुळे लोक वकील बनू शकतात किंवा त्या ठिकाणी लोक न्यायालयात जाऊ शकतात. आणि ज्या न्यायालयाची स्थापना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संकल्पनेतून झाली किंवा त्यांनी लिहिलेल्या संविधानाच्या कलमांमुळे त्या ठिकाणी संपूर्ण कारभार चालतो, त्याच न्यायालयांमध्ये जे वकील असतात मित्रांनो, ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला विरोध करताना दिसत आहे. परंतु त्या उलट 2016मध्ये ज्या मित्रांनो सिडनी युनिव्हर्सिटी जे आहे त्या ठिकाणी जे लॉ स्कूल आहे मित्रांनो, सिडनी युनिव्हर्सिटीमध्ये जे लॉ स्कूल आहे त्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची मूर्ती बसविण्यात आली होती. त्यांना जी देण्यात आली होती किंवा त्या ठिकाणी जी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जो पुतळा त्या ठिकाणी बसविण्यात आलेला होता तो देण्यात आलेला मित्रांनो भारतीय सांस्कृतिक जे आहे मित्रांनो त्यांच्याकडनं ती मूर्ती देण्यात आलेली होती. आणि त्यावेळेसचे जे उच्च आयुक्त नवदीप सुरी होते मित्रांनो, त्यांच्या हस्ते त्या मूर्तीचं उद्घाटन त्या ठिकाणी करण्यात आलेलं होतं. जेव्हा भीम जयंती असते तेव्हा सिडनी असेल किंवा ऑस्ट्रेलिया देश जो आहे संपूर्ण देशामध्ये ज्या मित्रांनो मोठ्या प्रमाणात भीम जयंती साजरी केली जाते. त्या ठिकाणी सामाजिक समता या गोष्टीला त्या ठिकाणी पकडलं जातं, या मुद्द्यावरती त्या ठिकाणी बोललं जातं. इतकं सगळं ऑस्ट्रेलिया या देशामध्ये घडत असताना मित्रांनो भारत देशामध्ये ज्या देशासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी कार्य केलं त्याच देशामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांना नाकारण्याचं काम केलं जात आहे किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या मूर्तीला विरोध करून जातीय मानसिकता ती वकील दाखवून देत आहे. आणि त्या उलट ऑस्ट्रेलियासारख्या देशांमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारावरती चालण्याचा प्रयत्न केला जात आहे व त्याचसोबत त्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या मूर्त्या ज्या आहेत त्या प्रस्थापित केल्या जात आहे. तरी तुम्हाला या संदर्भात काय वाटतं खाली कॉमेंट करून सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा.